वन्यप्राणी आणि शेतकरी संघर्ष संपवण्यासाठी कायमस्वरूपी उपायाची गरज. यासाठी वनविभाग, पर्यावरण तज्ञ आणि चळवळीचे कार्यकर्ते यांची एकत्रित बैठक होणार. जिल्हाधिकाऱ्यांचे 15 दिवसात बैठकीसाठीचे निर्देश.
आजरा, चंदगड आणि भुदरगड तालुक्यात वन्यप्राणी आणि शेतकरी संघर्ष संपवण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना आवश्यक आहे. ती करण्यासाठी वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी, पर्यावरण तज्ज्ञ आणि चळवळीच्या कार्यकर्त्यांची संयुक्त बैठक होणार असून ती 15 दिवसाच्या आत घेण्याचे निर्देश जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी वन विभागाला दिले आहेत. आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत कोल्हापूर जिल्ह्यातील वन हक्काचे दावे आणि जंगली प्राण्यांचा उपद्रव यावर चर्चा करण्यासाठी बैठक झाली. या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी निर्देश दिल्याची माहिती कॉम्रेड संपत देसाई यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती सांगताना ते म्हणाले, जंगली प्राणी आणि शेतकरी यांचा संघर्ष कायमचा संपवायचा असेल तर जंगले समृद्ध केली पाहिजेत. यासाठी आजरा, चंदगड आणि भुदरगड तालुक्यात जंगल समृद्धीकरण पथदर्शी प्रकल्प राबवण्यासाठी काय काय करता येईल याबाबत जिल्हाधिकारी यांनी यावर तातडीने बैठक बोलवण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे गेली 10 वर्ष चळवळीने घेतलेल्या भूमिकेला आणि केलेल्या संघर्षाला आता मूर्त स्वरूप येण्याची शक्यता तयार झाली आहे. दरम्यान आजरा, चंदगड, भुदरगडसह जिल्ह्यातील 7 तालुक्यांमधील धनगर तसेच वननिवासी कुटुंबांचे वन हक्काचे दावे तातडीने तपासण्याच्या सूचना त्यांनी सर्व प्रांत अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आजरा तालुक्यातील हरपवडे, चितळे आणि आवंडी धनगरवाड्यावरील दावे तपासून जिल्हा समितीला पाठवण्याच्या सूचनाही त्यांनी प्रांत अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. या बैठकीला विजय देवणे, राहुल देसाई, कॉम्रेड सम्राट मोरे, अविनाश भाले, राजेंद्र कांबळे, प्रकाश मोरुस्कर, बयाजी एडगे, जानू कोकरे, कृष्णा भारतीय यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.